राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वेळोवेळी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली हे अत्यंत विचलित करणारं, महाराष्ट्राला काळीमा लावणारं कृत्य आहे आणि कुठल्याही दोषीला कुठल्याही प्रकारे सोडण्यात येणार नाही. 3 स्तरावर याची चौकशी चालू असताना CID मार्फत, SIT मार्फत आणि न्यायालयीन चौकशी, ज्याच्यामध्ये जो जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. इन्व्हेस्टिगेशन चालू असताना इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झाल्यानंतर जो काय निष्कर्ष समोर येईल त्यानंतर दोषींवर कडक कारवाई केली जाईल. आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल ज्या वेळेला त्यांच्यावर सिद्ध होईल की यांची इन्व्हॉल्वमेंट आहे, नक्कीच पक्ष त्यांच्यावर कारवाई करेल. मला विश्वास आहे की महाराष्ट्र पोलीस या तक्रारीमध्ये इन्व्हेस्टिगेशन करेल आणि जो कोण त्या हार्वेस्टरच्या केसमध्ये पण दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई पोलीस करतील. भरत गोगावलेंची मनातली खदखदी आजची नाहीये. 2022ला ज्यावेळेला शिवसेनेमध्ये तो उठाव झाला आणि विधिमंडळातनं जे 16-17 आमदार पहिल्यांदा माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर बाहेर पडले, ठाण्याला गेले, नंतर सुरतला गेले, त्यामध्ये हे तिघही जण होते आणि त्यावेळेला मागच्या टर्ममध्ये देखील मंत्रिपद आपल्याला मिळालं नाही. अगदी विधानसभेची टर्म संपता संपता ST महामंडळाचं अध्यक्षपद त्यांना मिळालं आणि ती खतखत आजही त्यांच्यामध्ये आहे. पक्षांतर्गत झालेला अन्याय हा वारंवार ते बोलवून दाखवतात, पण आकडे मात्र वेगळंच सांगतात. 2019ला ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक झाली, अखंड शिवसेना पक्ष होता, शिवसेना भाजप युती होती, त्यावेळेला देखील भरत गोगावले हे 20,000च्या मताधिक्याने निवडून आले. 2024ला ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली, राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांना महाड विधानसभेतनं केवळ 3616चा लीड होता आणि भरत शेठ गोगावले मात्र विधानसभेला 26,000च्या मताधिक्याने जिंकले. ही आकडेवारी त्यांनी तपासून बघावी आणि माझी तर तिघांनाही विनंती की लवकरात लवकर शिर्डीला जाऊन साईबाबांचं त्यांनी दर्शन घ्यावं. श्रद्धा आणि सबुरी तिघांनी ठेवली पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब डावोसवरनं येत आहेत, आल्यानंतर त्याबाबतचा निर्णय निघेल, पण आपली मनातील खदखद ही भरतशेठ गोगावले यांनी कायम बोलून दाखवू नये. आणि महेंद्रजी थोरवे यांना तर संपूर्ण महाराष्ट्राने टेबलवर नाचताना बघितले. त्यांच्याच पक्षाचे ज्येष्ठ मंत्री दादा भुसे यांच्या अंगावर ते विधिमंडळामध्ये धावून गेले. ह्या बातम्या देखील 1 मार्च 2024ला ज्यावेळेला अधिवेशन झालं त्यावेळेला आल्या होत्या. आणि त्यामुळे त्यांनी आपल्या मर्यादेत राहावं. कायम आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर बोलण्यापेक्षा आरशासमोर उभं राहावं आणि पक्षांतर्गत जी शिवसेनेतली खदखद आहे ह्याचा कुठेतरी त्याला किनार आहे असं मला वाटतं. नाही, आम्ही तर त्यांना सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक जबाबदार पक्ष आहे. महायुतीला मिळालेल्या प्रचंड मताधिक्याला कुठेही गालबोट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कुठल्या वक्तव्याने, कुठल्या कृतीने लागेल अशी आमची अजिबात इच्छा नाही. पण वारंवार हे रायगडचे तिन्ही नेते ज्या प्रकारे बोलत आहेत, माझी शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की आवर घालवा. आता बरंच काही पाणी पुलाखालनं वाहून गेलेलं आहे. आम्ही जर टीकेला लागलो, म्हणजे मला कधी कधी वाटतं की भरतशेठ गोगावले अजूनही आपण विरोधी पक्षामध्ये भूतकाळातनं वर्तमानामध्ये आलेत की नाही, आपण एका संविधानिक पदावर आहोत, आपण कॅबिनेट मंत्री आहोत आणि आपणच कायदा आणि सुव्यवस्था तोडायला लागलो, टायर रस्त्यावर उतरून जाळायला लागलो तर राज्याची कायदा व सुव्यवस्था खराब झाली आहे. माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृह खातं आहे यांचं हे अपयश आहे, अशा प्रकारचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न हे भरतशेठ गोगावले करत आहेत. नाही, त्यांना शेवटी ते आपल्या बौद्धिक पातळीनुसार बोलतात, त्यामुळे त्यांच्यावर फार त्यांच्या प्रत्येक स्टेटमेंटवर कॉमेंट आम्ही केलीच पाहिजे असं गरज नाही. बोलायचं मीही काही बोलू शकतो की एक म्हण आहे की कुठली तरी वस्तू 12 वर्ष जरी कशात ठेवली तरी ती सरळ होत नाही. त्यामुळे शब्दानी शब्द काही बोलू शकतो, पण माननीय मुख्यमंत्री साहेब जो निर्णय पालकमंत्र्यांच्या बाबतीत घेतील तो राष्ट्रवादीला मान्य असेल आणि आम्हाला विश्वास आहे की रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळेल. नाही, मी आकडेवारी सांगितली ना की लोकसभेला केवळ 3616चा लीड हा महाड विधानसभेतनं तटकरे साहेबांना आहे. भरतशेठ गोगावले हे 26,000 मतांनी जिंकले आणि ज्यावेळेला शिवसेना अखंड होती 2019ला त्याही वेळेला ते केवळ 20,900 का 20,800च्या मताधिक्याने जिंकले होते. त्यामुळे आकडेवारी बरंच काही बोलून जाते. महेंद्र थोरवेंनी तर लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग अण्णा बारणे हे 17,660नी पिछाडीवर होते. त्यामुळे आकड्यांकडे त्यांनी बघावं, वायफळ बडबड. म्हणून मी त्यांना विनंती करतो की शिर्डीला जाऊन तिघांनी साईबाबांचं दर्शन घ्यावं. श्रद्धा सबुरी या शब्दांचा अर्थ खऱ्या अर्थाने तिथे शिर्डीला गेल्यावर त्यांना कळेल. छत्रपती संभाजीराजे हे महाराष्ट्राचं प्रेरणेचा आणि आस्थेचा विषय आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखालती जर कुठल्या प्रकारची चुकीची दृश्य दाखवली गेली असतील तर सेन्सॉर बोर्डनी त्वरित ॲक्शन घेऊन ते सीन्स वगळले पाहिजेत. महाराष्ट्राचं सामाजिक वातावरण बिघडेल अशा प्रकारचे कुठलेही दृश्य छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी छावा या चित्रपटामध्ये असता कामा नयेत. ही राष्ट्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महायुतीमध्ये कुठलेही मतभेद नाहीत. महायुतीच्या वचननाम्यामध्ये जी जी आश्वासनं महाराष्ट्रातील बळीराजाला महायुतीने दिली ती पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी महायुतीची आहे. पण कालपासून खोडसाळपणे प्रसारमाध्यमांमध्ये राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांची कर्जमाफीला कुठेतरी विरोध आहे अशा प्रकारची चर्चा ही माध्यमांवर होत आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. गेले 10 दिवस माननीय अजितदादा पवार राज्याचे अर्थ व वित्त नियोजन मंत्री म्हणून प्रत्येक खात्याच्या मंत्र्याबरोबर, राज्यमंत्र्याबरोबर, मग त्या खात्याचे प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील, सेक्रेटरी असतील, उपसचिव असतील, 2025-26चा अर्थसंकल्प ज्या वेळेला ते 3 मार्चला मांडतील त्यावेळेला पुढच्या वर्षाचा त्यांचा फायनान्शियल आउटले काय असला पाहिजे, 24-25 ह्या मागच्या वर्षामध्ये झालेल्या घोषणा, त्याबाबतचा खर्चाचं झालेलं नियोजन, कुठे स्पिलओव्हर्स तर झालेले नाहीत, कुठे अधिक खर्च झालेला नाही, हे अत्यंत मायन्यूटपणे प्रत्येक खात्याचा आढावा घेत आहेत. आणि त्यामुळे 3 मार्चला ज्यावेळेला अर्थसंकल्प सादर होईल, महायुतीने आपल्या वचननाम्यामध्ये घोषित केलेल्या सर्व घोषणा ह्या पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी असेल. आणि शेतकरी हा तर कायम राष्ट्रवादीच्या विकासाचा केंद्रबिंदू राहिलेला आहे, त्यामुळे कुठेही शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांना माझी विनंती आहे की आपण कृपया करून चालवू नये.